जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते राज्य रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ. रस्ता सुरक्षा जनजागृती रॅलीस हिरवी झेंडी दाखवून केले मार्गस्थ. जिल्ह्यात राज्य रस्ता सुरक्षा अभियान एक ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. नागरिक, वाहनचालक, विद्यार्थी आणि सर्व संबंधित घटकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता वाढवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या शुभारंभानिमित्त रस्ता सुरक्षा जनजागृती रॅलीचे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजन करण्यात आले होते. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या शुभारंभाचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पीएम, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधिकारी रमेश मिसाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल, मोटर वाहन निरीक्षक भीमराज नागरे यांची प्रमुख उपस्थिती होती. रस्ते अपघातांमध्ये होणारी जीवितहानी कमी करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. नागरिक, वाहनचालक, शालेय विद्यार्थ्यांमध्ये मुख्यतः जनजागृती करण्यात येणार आहे. यावर्षीच्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिन्याची संकल्पना सडक सुरक्षा जीवन रक्षा अशी असून रस्ता सुरक्षा ही प्रत्येकाच्या जीवन रक्षकाशी निगडित आहे. हा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात येणार आहे. सडक सुरक्षा जीवन की रक्षा ही संकल्पना ठेवण्यात आली आहे. अतिवेगाने तसेच मद्यपान करून वाहन चालवू नका. वाहने काळजीपूर्वक चालवा. स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. तसेच वाहने चालवताना मोबाईलचा वापर करू नका. समोरील वाहनांपासून सुरक्षित अंतर ठेवा. वाहतुकीचे नियम पाळा, अशा प्रकारचा संदेश देण्यात येतोय.
केंद्रीय रस रस्ते महामार्ग आणि परिवहन विभागातर्फे आणि राज्य परिवहन विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान हा पूर्ण महिना राबवला जातो. दरवर्षी तो जानेवारीच्या एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत राबवला जातो. तर यावर्षी दोन हजार सव्वीसचा रस्ता सुरक्षा अभियान हे आजपासून इथे सुरुवात आपण करत आहे. तर राज्य शासनातर्फे, परिवहन विभागातर्फे कार्यक्रम पत्रिका आलेली असते, त्यानुसार आपण रस्ते सुरक्षेसाठी, त्यानंतर रस्ते अपघात कमी होण्यासाठी, गुड सॅमरिटन म्हणून अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी आणि जी अपघातांची संख्या वाढलेली असते ती कमी करण्यासाठी वाहतूक विषयक सर्व घटकांची आपण जनजागृती करतो. यामध्ये मुख्यत्वे शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाऊन आपण रस्ता सुरक्षा संदर्भात माहिती देतो. हेल्मेटचा वापर, सीटबेल्टचा वापर, वाहतूक नियमांचा पालन करणे याचा जीवनात आपण जास्तीत जास्त उपयोग करणं आवश्यक आहे. यासाठी समाजातील सर्व घटकांशी विभाग म्हणून आम्ही संपर्क करतो आणि जनजागृती मोहिमा आम्ही आखतो आणि काही विशेष तपासणी मोहिमा सुद्धा आपण आखतो.
या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी रॅली देखील काढलेली आहे.
त्या आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस चा जालना उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे जो कार्यक्रम महिनाभर राबवला जाणार आहे त्याचं उद्घाटन सोहळा आज आपण पूर्ण पार पाडत आहोत आणि त्यात आपण एक रस्ते सुरक्षा अ, जनजागृती अ, माहिती असलेले वाहनांना बॅनर लावून अ, क- जिल्हाधिकारी कार्यालय ते जालना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, डेप्युटी आर टी ओ जालना या कार्यालयापर्यंत एक वाहनांची रॅली काढतोय. त्यामध्ये विशेष करून रस्ता सुरक्षा नियम पाल पालन करणे, वाहतूक नियम पालन करणे आणि अ, या संदर्भात जनजागृती करणे या उद्देशाने आज या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी मॅडम, माननीय आ- पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय झेड पी सी ओ यांच्या शुभ हस्ते आपण रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करत आहोत. आणि हा अभियान जो आहे, पूर्ण महिनाभर आपण विविध जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये, शाळा कॉलेजेसमध्ये आणि अ, गर्दीच्या ठिकाणी, अ, आपले ट्रॅफिक पार्क, ट्रान्सपोर्टचे जे पार्किंग लॉट्स आहेत, त्या ठिकाणी आपण जनजागृतीची मोहीम राबवत आहोत.
Okay, thank you.